कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ, यामुळं शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळं आज राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना आज माननीय तहसीलदार साहेबांच्या वतीने भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने अ, निवेदन पाठवण्यात आलं. त्या निवेदनात प्रामुख्याने मागण्या आमच्या अशा आहेत की कापसाला सध्या बारा हजार रुपये भाव तर सोयाबीनला आठ हजार रुपये भाव देण्यात यावा. तसेच अ, आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकऱ्यांचा सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, या मागण्यांचे आम्ही आज निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिले. तसेच पी एम किसान योजनेचे भोकरदन तालुक्यातील गरजू जे खरे लाभार्थी ते अद्यापही बरेचसे वंचित आहे, त्यामुळे आज माननीय तहसीलदार साहेबांना अ, त्याचंही निवेदन देण्यात आलं आणि या शेतकऱ्यांना तात्काळ पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित करण्यात यावा अशी मागणी आज प्रामुख्याने करण्यात आली. पीक विमा तात्काळ मंजूर करण्यात यावा. आता काल परवा अतिवृष्टी झाली, त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना तात्काळ अ, शासनाकडे प्रस्ताव पाठवून मंजूर करण्यात यावी या मागणीसाठी आज आम्ही निवेदन दिलं आहे. येत्या पंधरा पंधरा दिवसात जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर भोकरदन तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही तहसील कार्यालयावर मोठा मोर्चा, महामोर्चा करणार आहोत, असा इशारा मी देतो.